नाशिक काळाराम मंदिर संदर्भामध्ये एक परिपत्रक सोशल मीडियातून व्हायरल होत या परिपत्रकामुळे आंबेडकरी समुदायाच्या भावना तीव्र होत आहेत वास्तविक पाहता हे पत्रक फेक आहे दोन व्यक्तींच्या भांडणातून केवळ त्या दुसऱ्या व्यक्तीला त्रास व्हावा या वाईट हेतूने ते पत्रक प्रसारित करण्यात आलं होतं नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याशी आमचं बोलणं झालं होतं सकाळीच त्यांच्याशी बोलणं झालं होतं या संदर्भामध्ये त्यांनी गुन्हा दाखल करून घेतलेला आहे एक आरोपी अटक सुद्धा केलेला आहे हे पत्रक केवळ वैयक्तिक दुश्मनी काढण्याच्या इराद्यानं फेकरित्या प्रसारित करण्यात आलं होतं आंबेडकरी जनतेने आपल्या भावना नाशिकमधल्या आंबेडकरी जनतेने आपल्या भावना संयत ठेवाव्यात आणि अशा प्रकारची मश्करी सुद्धा किंवा अशा प्रकारचा स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा वैयक्तिक खूनस काढण्यासाठी आंबेडकरी जनभावनेचा कोणी उपाय उपयोग करणार नाही या संदर्भामध्ये प्रयत्नशील राहावं मी पुन्हा एकदा सांगतो या संदर्भामध्ये नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे त्यांनी या संदर्भात गुन्हा दाखल करून घेतलेला आहे या संदर्भामध्ये आरोपीला अटक देखील करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी हा जो काही प्रकार झालेला आहे हा केवळ दोन व्यक्तींच्या भांडणामधून दुसऱ्या व्यक्तीला त्रास होवा म्हणून पहिल्या व्यक्तीनं केलेला हा खोडसाळ प्रकार आहे जय भीम मी राहुल डांबाळे रिपब्लिकन मोर्चा अध्यक्ष